नमस्कार मित्रांनो, मी अमित रेवाळे कोकणी सातबारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला भा भारत हा देश हा शेतीप्रधान देश आहे आणि आपल्याला प्रामुख्यानं भविष्यात शेतीशिवाय पर्याय नाही. मग त्याच्यामध्ये खरीप हंगामी पिके असतील, त्यानंतर लागवडीखालील येणारी जी फळझाडे आहेत, मुख्यतः काजू आणि आंबा हे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन देणारी साधनं आहेत आणि सरकारने देखील काजू आणि आंबा या फळबाग उत्पन्न देणाऱ्या योजना अनेक प्रकारे अनुदानित योजना कोकणामध्ये राबवल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला हवा असणारा कोकणातील ॲग्रिकल्चर लँड शेती प्लॉट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. हा प्लॉट आहे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील तुळसणी या गावामध्ये. होय मित्रांनो, फक्त मेन रोडपासून रत्नागिरी देवरुख या हायवेपासून फक्त आणि फक्त पाचशे मीटर अंतरावरती असलेला हा शेती प्लॉट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीन एकरचा असलेला हा प्लॉट आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त अठ्ठावीस लाखामध्ये. मित्रांनो, लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट द्या आणि प्लॉट आपल्याला आवडल्यास नक्की कागदपत्रांची पूर्तता पाहून, कागदपत्रे पाहून आपण लवकरात लवकर खरेदी करा. मित्रांनो, मुख्य रोडपासून आतमध्ये वाडी वस्तीमध्ये जाणारा हा रोड आहे. ग्रामपंचायत हद्दीतील असलेला हा रोड प्रामुख्याने याच रोडला जवळजवळ शंभर ते सव्वाशे मीटर फ्रंटेज असलेला हा शेती प्लॉट आहे. कोकणी सातबारा आपल्यासाठी घेऊन आलो आहे सुंदर अशी प्रॉपर्टी. कमीत कमी जवळजवळ नाही म्हटलं तरी एकशे वीस ते दीडशे आंबा आपण या ठिकाणी लावू शकतो. त्याचप्रमाणे जवळजवळ अडीचशे ते तीनशे काजू झाडे आपण या ठिकाणी रोपण करू शकतो. मित्रांनो, काजू, आंबा, नारळी, त्यानंतर पेरू, चिक्कू, डाळिंब असे अनेक प्रकारची झाडे या मातीमध्ये चांगल्या प्रकारे क्षार पाणी मिळून उत्पन्न देणारे आहेत. चला तर पाहूया कोकणामध्ये असलेली तीन एकरची म्हणजेच एकशे वीस गुंठ्याची अठ्ठावीस लाखामध्ये मिळणारी एकदम कमी रेटमध्ये मिळणारी प्रॉपर्टी. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो रोड आहे हा रोड पुढे वाडी वस्तीमध्ये जात असल्यामुळे लवकरच याचं डांबरीकरण जे अर्धवट राहिलेलं आहे ते पूर्ण होणार आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला प्लॉट विभागला गेलेला आहे. प्लॉटच्या एंडिंगला एक छोटा ओढा आहे. त्या ओढ्याला जवळजवळ ऑक्टोबर नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत पाणी असतं. या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर मारली तर पाणी आपल्याला लागून जाईल. तसेच रत्नागिरी जे शहर आहे ते या ठिकाणावरून पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. देवरुख शहर जे आहे ते जवळजवळ आठ ते नऊ किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळे देवरुख बाजारपेठ देखील जवळ आहे. त्यानंतर गावामधील असलेल्या वाडीवस्ती हा प्लॉट आहे. वाडीवस्ती पाचच मिनिटावरती वाडीवस्ती आहे. तसेच इथे दवाखाना, त्यानंतर राजेंद्र माने इंजिनियर कॉलेज देखील जवळच आहे. गावामध्ये जे आपल्याला दैनंदिन गरजेसाठी लागणारे जे साधन आहेत ती सुद्धा उपलब्ध आहेत. ग्रामपंचायत एरियामध्ये असल्यामुळे येथील लोकांचा आपल्याला जो सहभाग आहे तो उत्तमरित्या आपल्याला मिळणार आहे. या ठिकाणी खैराची देखील चांगल्या प्रकारे झाडे आहेत, त्यामुळे खैराची झाडे राखून ठेवल्यास त्याचं देखील आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. मित्रांनो, आपण या प्लॉटला व्हिजिट द्या, कागदपत्रांची पाहणी करून लवकरात लवकर हा प्लॉट खरेदी करा आणि आपल्याला हवी असलेली बागायत शेती या ठिकाणी आपण जरूर करा. आंबा, काजू चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाईल. हापूस आंबा तर इकडे चांगल्या म्हणजे जिल्ह्यामध्ये एक नंबर असं हे हापूस आंब्यासाठीचं ठिकाण आहे आणि आंब्याची बाग आपण इथे फुलवू शकता. तसेच छोटंसं फार्म हाऊस देखील बांधून या ठिकाणी तुम्ही कोकणाचा आनंद जो आहे, निसर्गाचा आनंद आहे तो तुम्ही मिळवू शकता. तर पाहिला असेल आपण एकशे वीस गुंठ्याचा म्हणजेच तीन एकरचा शेती प्लॉट. कशी वाटली प्रॉपर्टी आपण कमेंट्स करू शकता. कमेंट्समध्ये किंवा आपल्या आपल्याला जर कोणती शंका असेल, त्रुटी कोणती जाणवत असेल तर तुम्ही माझ्या स्क्रीनवरती दिलेला जो नंबर आहे त्र्याण्णव सव्वीस चारशे नव्याण्णव सातशे चौसष्ट nine three two six four double nine seven six four या नंबरवरती आपण कॉल करू शकता व येऊन या ठिकाणी कोकणामध्ये येऊन संगमेश्वर तालुक्यामध्ये येऊन माझं देवरुख येथे असलेल्या ऑफिसमध्ये भेट देऊ शकता. तसेच लवकरात लवकर व्हिजिट करून ही जी प्रॉपर्टी आहे, रोड टच असलेली प्रॉपर्टी तीन एकरची आपण खरेदी करा. चांगल्या प्रकारे आपण प्लांटेशन करू. या ठिकाणी तुम्हाला लागवडीसाठी असणारी जी काही माहिती आहे, जी काही मदत आहे ती आम्ही आमच्या कोकणी सातबारा या ऑफिसच्या माध्यमातून जो स्टाफ आहे, आम्ही जे मित्रमंडळी आहोत त्यांच्या माध्यमातून आपल्याला मदत करू. जी इथे लागणारे जो मॅनपॉवर्स आहे म्हणजेच मजदूर आहेत ते देखील या ठिकाणी गावामध्येच वाडी वस्तीत असल्यामुळे, प्लॉट जवळच असल्यामुळे येथील जी स्थानिक लोक आहेत ते आपल्याला मजुरीसाठी मिळून जातील. त्या ठिकाणी या ठिकाणी पावसाचं प्रमाण चांगलं आहे आणि तुळसणी हा जो गाव आहे, या हा जो पट्टा आहे, या गावामध्ये इकडचा जो भौगोलिक स्थितीचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी काजू आणि आंबा, प्रामुख्याने आंबा म्हणजे हापूस आंबा हा भरघोस उत्पन्न देणार आहे. म्हणजे जवळजवळ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बाकीची जी गावं आहेत, जो पट्टा आहे त्या पट्ट्यापेक्षा पांगरी तुळसणी हा जो रत्नागिरीचा पट्टा आहे या भागामध्ये हापूस हा खूप चांगल्या प्रकारे आणि लवकरात लवकर म्हणजे जवळजवळ शिमग्याच्या आधी म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंग ते मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये चांगलं उत्पन्न देऊन जातो. आणि मित्रांनो त्यावेळेला आपल्याला चांगल्या दर्जाचा रेट असतो, म्हणजेच जर पेटीला चार हजार ते सहा हजारच्या दरम्यान रेट असतो आणि त्यामुळेच आपण त्यावेळेला बाजारामध्ये जर आपला माल विक्री केला तर चांगल्या दर्जाचं उत्पन्न देणारा असा आपल्याला भरघोस भाव मिळतो. म्हणूनच मित्रांनो आपल्याला जर खरोखरच आंब्याची चांगली बागायत करायची असेल, चांगला दर्जा माल आपल्याला जर बाजारामध्ये विकायचा असेल तर एकदम सुंदर अशी भौगोलिक स्थितीमध्ये असलेली ही जमीन आणि पोषक असा वातावरणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील रत्नागिरी देवरुख हायवेपासून फक्त आणि फक्त पाचशे मीटर ते सहाशे मीटर अंतरावरती असलेली ही शेत जमीन आपण विकत घ्या आणि या ठिकाणी आपल्या जे हवं आहे, आपल्याला जी मनामध्ये असलेली बाग आणि फार्म हाऊस आपण या ठिकाणी बांधू शकता. आपल्याला चांगल्या दर्जाची बागायत शेती इथे करू शकता. धन्यवाद मित्रांनो. आपले नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कोकणी सातबारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक दिली आहे त्या ग्रुपवरती आपण जॉईन व्हा. म्हणजेच आपल्या कोकणी सातबारा या चॅनलवरती दिलेले व्हिडिओज आणि नवीन नवीन प्लॉटची माहिती आपल्याला डेली अपडेटमध्ये मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.